नमस्कार मित्रांनो, तर lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या जिन्यावरून खाली येताना जीवाचा हात पकडते व जीवाला म्हणते की थांबा हो नंदिनीचे जीवा. त्यावर जीवा दचकून तिचा हात झटकतो. त्यावर काव्या म्हणते, का हो सतत घाईत पळायच्या तयारीत असता हो तुम्ही? त्यावर जीवा काव्याला हळू बोलायला सांगतो. त्यावर काव्या म्हणते की तुला जर तुला दरवर्षी तुझ्या बड्डेला तुला बुके पाठवायचे, केक पाठवायचे व बड्डे सेलिब्रेट करायचे, पण यावर्षी नाही करणार मी. आधीसारखी काव्या राहिली नाही. काव्या म्हणते की मी सतत चिडचिड करणारी, आरडाओरड करणारी वाटते, पण आता मी नाही असं होऊ देणार. मी आत्ताच्या काळातली मुलगी आहे. त्यावर जीवाला जीवाला म्हणते, उद्याचा तुझा वाढदिवस वेगळा साजरा करणार आहे. तुला ओवाळणार, सगळ्यात पहिल्यांदा तुला विश करणार आणि मग आपलं नातं सगळ्यांना सांगणार. त्यावर जीवा घाबरून काव्याला नको करू असं बोलतो, पण ऐकते ती काव्या नाही मित्रांनो, बरोबर ना? बरं असो. पुढे असंच काव्या आणि जीवामध्ये मागील गोष्टीवरून तुतू मयमय चालू असते असे दाखवलेले आहे. मित्रांनो, असं चालू असताना काव्या जीवाला म्हणते की जीवा, आता तुझी वेळ संपली आहे, आता माझी वेळ आहे. आता सगळं मी माझ्या पद्धतीने सांगणार. उद्या वाढदिवस तुझा असला तरी गिफ्ट मात्र दोघांनाही मिळणार. उद्या आपल्यातलं सगळं नातं मी सगळ्यांना सांगणार आहे. उद्या तुझा वाढदिवस तुला कायम लक्षात राहणार वाढदिवस असणार आहे. त्यावर काव्या जिन्यातून जाताना दाखवलेले आहे. मग ते आहे मग ते आहेच की lagnanantarhoilachpremचे म्युझिक चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, जीवाला मात्र खूप टेन्शन आलेले असते. तो काव्याच्या बोलण्याचा विचार करत असतो. विचार करत असतो की काव्या खरंच सगळ्यांना सांगेल की काय, पुरावा काय दाखवणार. पुरावा बोल बोलत असताना तो कपाटाकडे जात कपाट उघडतो व हातात तो पुरावा घेत स्वतःशी बोलत असतो की सगळे पुरावे तर पनवेलच्या फार्महाऊसमध्ये आहेत, तिकडे कोण जाणार, प्रश्न येत नाही. पण काव्याने सगळ्यांना सांगितले तर असा विचार करतो व म्हणतो की त्या अगोदर मलाच जाऊन काहीतरी करायला पाहिजे. मित्रांनो, इकडे किचनमध्ये मात्र नंदिनी मालिनी स्वयंपाक करत असतात. तिथे पार्थ येऊन म्हणतो की आवरलं तुमचं? हे बघा, उद्या जरी वाढदिवस असला तरी आपल्याला आज तिकडे जायचं आहे. त्यावर मालिनी म्हणते, वाढदिवस कोणाचा आहे आणि उत्साह कोणाला, असे त्यांचं बोलणं चालू असतं. त्यानंतर पार्थ जीवाला हाक मारतो. त्यावर जीवा ती हाक ऐकतो व हा म्हणतो व त्याच्या हातातली गोष्ट कपाटात पटकन ठेवून देतो. त्यावर मालिनी पार्थला म्हणते की तुझी बायको कुठे आहे? त्यावर पार्थ हृदयाकडे बोट करतो. त्यावर मालिनी आणि नंदिनी हसतात.
व मालिनी म्हणते, तिथे आहे पण आम्हाला दिसत नाही, गेली कुठे? मग पार्थ म्हणतो की काव्या तर बेडरूममध्ये नाही आहेत, मला वाटतं किचनमध्ये असतील असं म्हणून उगाचच शोधू लागतो. त्यावर मालिनी म्हणते, माझ्या व नंदिनीशिवाय किचनमध्ये कोण असणार? असंच तो कुठे गेली कुठे गेली असं सगळेजण म्हणत असताना काव्या तिथे येते व बोलते, मी मंदिरात गेले होते. त्यावर मालिनी म्हणते, काव्या तू मंदिरात गेली होतीस? त्यावर काव्या म्हणते, हो काकू, काहीतरी चांगलं काम करताना आपण देवाचे आशीर्वाद घ्यावे म्हणून गेलो होतो. त्यावर नंदिनी म्हणते, असं कोणतं महत्त्वाचं काम? तर तिकडून जीवा पण किचनमध्ये येत असतो. त्यावर काव्या जीवाकडे बघत म्हणते, आहे एक महत्त्वाचं काम, खूप दिवसापासून रखडलेलं आहे, आज त्याचा निकाल लागेल. ज्यावेळी ते काम होईल त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना कळेल, तोपर्यंत मी कोणालाही सांगणार नाही. सगळेजण मात्र काव्याच्या बोलण्याने अचंबित होतात आणि म्हणतात, काव्या आज खूप खुश आहे असं म्हणतात. इकडे काव्या जीवाला प्रसाद देत म्हणते की जीवा आज तुमचा वाढदिवस आहे, काय मग कुठे पार्टी देताय आम्हाला? त्यावर नंदिनी जीवाला काय प्लॅन केला आहे ते विचारते. त्यावर मालिनी बोलते, अगं तो काय प्लॅनिंग करणार, मागच्या वेळेस सगळे मित्र घरून घरी घेऊन आले होते. त्यावर नंदिनी बोलते, अच्छा अच्छा केक ग्रुप का? त्यावर काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघताना दाखवलेले आहे. मग हे ऐकून पार्थ म्हणतो, नंदिनी नंदिनी तुम्हाला कसं माहीत? त्यावर नंदिनी म्हणते की जीवानंच सांगितलं आहे मला. त्यावर जीवा म्हणतो की मी यावेळी बाहेर जाणार आहे. त्यावर नंदिनी म्हणते की मी तुमच्यासाठी खूप छान प्लॅन केले आहेत. पण जीवा नाही नाही म्हणत असतो, मला घरी नाही प्लॅन करायचा, मला बाहेर जायचं आहे. त्यावर काव्या म्हणते, मग बेस्टच आहे, आपण बाहेरच तर जाणार आहोत. त्यावर दचकून जीवा म्हणतो, आपण म्हणजे? मालिनी म्हणते की आपण म्हणजे लगेच घाबरू नकोस, सगळे देशमुख नाही आहेत, फक्त नंदिनी, जीवा देशमुख आणि पार्थ आणि काव्या देशमुख, तुम्ही चौघेच बाहेर जाणार आहात. त्यावर जीवा म्हणतो, बाहेर कुठे? असा सस्पेन्स दाखवला आहे मित्रांनो. इकडे रम्या वसुंधराला म्हणते की बड्डे फार्महाऊसला आहे. त्यावर वसुंधरा म्हणते की फार्महाऊस फक्त पार्थ, जीवा आणि नंदिनी आणि मिथुन जाणार आहेत. मग रम्या आणि वसुंधराचे बोलणे दाखवलेले आहे. मित्रांनो, वसुंधरा रम्याला फार्महाऊसमध्ये पार्थ आणि काव्यावर नजर ठेवण्यासाठी जा असे म्हणत असते, पण रम्या जाण्यास नकार देत असते, पण शेवटी जायला तयार होते बहुतेक. इकडे जेव्हा जीवा सगळ्यांना विचारत असतो की बाहेर कुठे जायचं आहे सांगा मला. त्यावर सगळे एका सुरात म्हणतात फार्म हाऊस. तर मित्रांनो, जीवा म्हणतो बाहेर कोणता फार्म हाऊस बुक केला आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की अरे जीवा, आपला फार्म हाऊस असताना आपण बाहेर का जायचे? यावर आजच्या मालिकेचा एपिसोड संपतो मित्रांनो. तर पाहूया पुढील भागात जीवा व काव्याच्या नात्याबद्दल सगळ्यांना समजतं का? तोपर्यंत धन्यवाद.